इंद्रधनुष्य या कार्यक्रमात आता ऐकूया ख्यातनाम लेखक अरुण साधू यांची सुहास विद्वांस यांनी घेतलेली मुलाखत.
आता मुंबई दिनांक आणि सिंहासन, मला वाटतं केव्हाही ज्या वेळेला तुमचे वाचक तुम्हाला भेटत असतील ते या दोन पुस्तकांचा उल्लेख करूनच तुमच्या चर्चेला सुरुवात होत असेल, त्यामुळे खूप मी त्याच्यावर काही आज जोर देत नाही. पण तरीसुद्धा श्रोत्यांची अपेक्षा असणारच की अरुण साधू आले आहेत म्हणजे या दोन पुस्तकांवर काहीतरी तर बोलणारच. कशी तुम्हाला हे कॅरेक्टर सुचली किंवा हा जो एक खूप मोठा प्लॉट आहे, खूप पॉप्युलर प्लॉट आहे, म्हणजे महाराष्ट्रात जे काही एक वाङ्मयात खूप पॉप्युलर गोष्टी आहेत त्यात या दोन कादंबऱ्या आहेत, तर कसं सुचलं तुम्हाला हे सगळं?
हे एखादी कादंबरी लिहिताना किंवा गोष्ट लिहिताना मला असा प्लॉट असा अगोदर आखून रेखून नंतर लिहावं असं मला कधी जमत नाही. माझ्या डोक्यामध्ये एखादी थीम येते आणि त्या थीमच्या अनुषंगाने नंतर मग त्यातून कॅरेक्टर्स हळूहळू उभे राहत राहतात जात राहतात. अमुक एक कॅरेक्टर आपण बघितलं आणि नंतर मग ते आपल्या कादंबरीत आलं पाहिजे असं माझं सहसा होत नाही. आणि त्यामुळेच दोन्ही मुंबई दिनांक काय किंवा सिंहासन काय, सुरुवात करताना आपण पुढे काय लिहिणार आहोत ह्याचा प्लॉट माझा तयार नव्हता. त्यामुळे प्लॉट कसा सुचला असं सांगता येत नाही. पण आजूबाजूला जे वातावरण दिसत होतं त्यावेळेस मी खरं म्हणजे जरी मी पत्रकारितेत असलो तरी मंत्रालय किंवा राजकारण एवढ्या स्तरापर्यंत मी पत्रकारिता त्यावेळेस मला करू देत नव्हतं, कारण मी टाइम्ससारख्या एक्सप्रेससारख्या पेपरमध्ये त्यावेळेस होतो. पण तरी देखील जे आजूबाजू वातावरण दिसत होतं त्यातून पुढे काय समाजाची गती चालू आहे याबद्दल प्रत्येकाला जसं चिंता वाटते, आश्चर्य वाटतं किंवा जिज्ञासा असते, त्या जिज्ञासेतून कदाचित हे लिहिलं गेलं असावं. आणि दुसरं म्हणजे विशेषतः मुंबई दिनांकचं, की त्याही पुस्तकाला खरं म्हणजे थीम अशी मुंबई हीच आहे. कॅरेक्टर हे थीम्स नव्हे, पण त्या मुंबईतून मग आपोआप ही कॅरेक्टर्स उभी झाली आणि त्यातून कदाचित ही कादंबरी झाली. पण कॅरेक्टर शोधून नंतर मग असं कॅरेक्टर आलं पाहिजे किंवा हा प्लॉट पाहिजे, असा प्लॉट असा गेला पाहिजे, रचना त्याची अशी पाहिजे, अशी माझी आखणी नसते कादंबरीची.
अशी लेखकाची खरं तर उलट तपासणी होऊ शकत नाही, पण तुम्ही जी कॅरेक्टर्स उभी केलेली आहेत तर त्यांना इतके सूक्ष्म पैलू आहेत, एक स्वभाव आहे, एक लकब आहे आणि ती एका विशिष्ट पद्धतीने डोळ्यासमोर उभी राहतात आपल्या. आता नावं घेत नाही मी इथे, पण कसं म्हणजे तुम्हाला हे या व्यक्तींना बघितलं होतं का तुम्ही कुठे?
हे खरं आहे की बऱ्याच विशेषतः मुंबई दिनांक आणि सिंहासन या दोन कादंबऱ्यांमधल्या कॅरेक्टर्सना वाचून पुष्कळांना असं वाटतं की अमुक कॅरेक्टर ह्यांच्यावरून घेतलं असावं, तमुक त्यांच्यावरून घेतलं असावं. ते शक्यही आहे, पण ते अनभिज्ञपणे किंवा नकळत तसं झालं असेल. पण यांच्यावरून हे कॅरेक्टर घ्यायचं असं हे नव्हतं. याचं कारण सांगतो एक की आपल्या मराठीमध्ये किंवा बऱ्याचशा भाषांमध्ये अगदी चालू सध्याच्या राजकारणावर डायरेक्ट ज्या प्रकारे राजकारण होतं आहे, चालतं आहे, त्याच्यावर सहसा कथा किंवा कादंबरी अशी येत नाही. काही ते तिऱ्हाईताप्रमाणे किंवा अपरोक्ष अशा तऱ्हेने राजकारणावर कादंबऱ्या येतात. राजकारणावर कादंबऱ्या लिहिताना त्यामध्ये समजा एखादा मुख्यमंत्री आला किंवा आरोग्यमंत्री आला किंवा गव्हर्नर आला तर ताबडतोब आपल्या डोळ्यासमोर त्यावेळेस, म्हणजे जेव्हा मुंबई दिनांक किंवा सिंहासन आलं आहे त्यावेळेस दोनच मुख्यमंत्री होऊन गेले होते आपल्या महाराष्ट्रात, तीनच, वसंतराव नाईक हे तिसरे होते. त्यामुळे ताबडतोब असोसिएशन त्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांशी किंवा तीन मुख्यमंत्र्यांपैकी एक असं होतं. कदाचित त्यामुळे हे असोसिएशन जास्त वाचकांच्या मनामध्ये भिनत असेल. वास्तविक पाहता या दोन्ही कादंबऱ्यांमधल्या मुख्यमंत्र्यांचा वसंतराव नाईकांशी काडीचाही हे साम्य नाही आहे, पण तरी देखील लोकांना का वाटतं याचं मला आश्चर्य वाटतं. एक गोष्ट खरी आहे की बाकीच्या काही कॅरेक्टर्स आणि त्यावेळेचे मंत्री त्यांच्या शारीरिक लकबी कदाचित ह्या कदाचित जुळल्या असतील, त्या निरीक्षणातून कदाचित आल्या असतील.
एक लेखक म्हणून तुम्ही सांगा की त्याच्यावर सिंहासन हा सिनेमा आला, खूप गाजला आणि सर्व वर्तुळात लोकांनी त्याचं स्वागत केलं. म्हणजे अतिशय जाणकार मंडळींनी केलं, सर्वसामान्य व्यक्तींनी केलं आणि राजकारणावरचा एक उत्तम आणि ज्याला एक स्टँडर्ड आपण असं म्हणतो अशी एक चित्रपट आणि सिंहासनसारखा चित्रपट आला नाही बुवा अशी खंत बराच वेळ ही सतत बोलून दाखवली गेली, आजही लोकं बोलून दाखवतात. तर तुम्हाला साहजिक आनंद झाला?
हां, आनंद झाला. तर एक कारण सांगतो तो का एवढा लोकांना आवडला तो. कदाचित जे जनमत आहेत किंवा मला जे लोक सांगतात त्याच्या विरुद्ध असं माझं कदाचित त्याचं विश्लेषण असेल की ह्या चित्रपटामध्ये किंवा कादंबऱ्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये राजकीय पुढारी, मंत्री, नेते हे उपहासाने बघितले जातात. राजकीय पुढाऱ्यांची टिंगल करणं हा साहित्यिकांचा जणू स्वभावधर्मच असावा अशा तऱ्हेने त्यांच्याकडे बघितलं जातं, अशा तऱ्हेने त्यांच्याकडे लिहिलं जातं. म्हणजे पॅरोडी, उपहास हे जास्ती राजकारणाबद्दल होतं. मला तरी असं वाटतं की ह्या कादंबऱ्यांमधला माझा प्रयत्न, आणि तो बरोबर जब्बारने बऱ्यापैकी उचललेला आहे, की त्याच्यामध्ये पॅरोडी किंवा टिंगल नाही. तुम्ही राजकारणी पुरुष लोकांना हे गंभीरपणे घेतलं पाहिजे. त्यांना ह्या जगाचं काहीतरी करायचं असतं, जगाशी त्यांचं काहीतरी देणं घेणं असतं आणि त्या दृष्टीने ते वागत असतात. एवढ्या गंभीरपणे बघणाऱ्या कादंबऱ्या तोपर्यंत आलेल्या नसाव्यात कदाचित, आणि तसाच चित्रपट देखील एवढा गंभीरपणे राजकारणाकडे बघणारा आला नसेल, म्हणून लोकांना तो एवढा भावला.
थोडंसं त्या दोन कादंबऱ्यांपासून मी तुम्हाला दूर नेतो. तुमची त्रिशंकू एक कादंबरी आहे की म्हणजे ज्याला समाजातल्या वेगवेगळ्या स्तरांमध्ये एकाच वेळेला काय चाललेलं असतं हे जाणून घ्यायला ज्याची उत्सुकता आहे त्यांनी वाचायलाच हवी अशी ती एक कादंबरी आहे. अनेक वेगवेगळ्या स्तरातली त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स आहेत, पण ज्या प्रमाणात ती लोकांपर्यंत जायला पाहिजे होती ती गेली की नाही हे सांगता येणार नाही, पण त्याची चर्चा नाही झाली फार. तर असं का झालं तुम्हाला वाटतं?
मला देखील त्याची कारणं मला सांगता येणार नाही. फक्त एवढं एकच की त्याच्या ज्या प्रती असतात पुस्तकाच्या त्या खूप संपलेल्या, त्याचबरोबर पत्र त्या कादंबरीवर खूप आलेली, पुष्कळ लोक माझ्याशी बोलले त्या कादंबरीबद्दल, आवडल्याबद्दल, आवडलं म्हणून. पण एक ज्याला औपचारिक दखल घ्यावी लागते किंवा औपचारिक दखल ज्याला म्हणतात, समीक्षकांनी घ्यावी, तशी कोणी घेतल्याचं माझ्या स्मरणात नाही. एवढंच नव्हे तर मला नाही आठवत की कुठल्या marathi वृत्तपत्रामध्ये, रविवारच्या पुरवणीमध्ये किंवा मासिकामध्ये त्यावर परीक्षण, छोटं जरी परीक्षण छापून आलं असंही मला आठवत नाही. त्याचं हिंदीत भाषांतर झालं, त्याच्यावर पुष्कळ परीक्षणं छापून आली, पण मराठीत आली नाही. हे असं का व्हावं हे अजून मला उमगत नाही. असतं कदाचित नेहमी आमचे जे सध्याचे आमचे प्रकाशक आहेत दिलीप माजगावकर, ते नेहमी म्हणतात की एकेका पुस्तकाचं नशीब असतं, ते कसं नशीब आपलं काढतं हे त्याच्यावर आपण सोडून द्यायचं. ते कधी पुस्तकाचे प्रकाशन समारंभ करत नाहीत. पण काही पुस्तकांच्या बाबतीत त्यांचं म्हणणं असं की ते केवळ नशिबावरच चालतात. तसं कदाचित माझा नशिबावर भरोसा नाही आहे, त्याला काहीतरी तुम्हाला विश्लेषण करता येईल. त्या पुस्तकाचा एवढा उदो उदो का झाला नाही असं तुमचं म्हणणं आहे ना, तर मलाही त्याचं आश्चर्य वाटतं.
त्याच पुस्तकाच्या संदर्भात दुसरं एक मला असं वाटतं, म्हणजे मी जितक्या वेळेला ते पुस्तक वाचलं, एक वाचक म्हणून माझा प्रश्न आहे हा, की त्याच्यामध्ये खूप कॅरेक्टर्स आहेत आणि प्रत्येक कॅरेक्टरचा टोटली एक वेगळा असा बॅकग्राऊंड आहे, त्याचा दुसऱ्या व्यक्तीशी संबंध नाही. पण इतक्या व्यक्ती एकमेकांशी संबंधित असताना एक काय म्हणते, एक हार्मनी तयार होते, ती हार्मनी वाचकाला आवडते आणि म्हणूनच ते पुस्तक आवडते. म्हणजे मी जसं ते एक 10 वेळेला पुस्तक वाचले, असे पुष्कळ वाचक असतील. तर तुम्हाला ज्या वेळेला असे कोणी वाचक भेटतात त्यावेळेला काय म्हणतात ते त्या पुस्तकाविषयी?
आता खरं म्हणजे स्वतःच्या निर्मितीबद्दल बोलू नये असं मला सारखं वाटतं, पण आता ह्या संवादामध्ये बोलणं भाग आहे, कारण तुम्हीच तो प्रश्न विचारला. मला अनेकांनी तुम्ही वापरले तेच शब्द वापरलेत, हार्मनी किंवा एक खयाल, एक राग असा उलगडत असल्याप्रमाणे आम्हाला ती कादंबरी वाटते, असं अनेकांनी मला चांगल्या चांगल्या लोकांनी सांगितलेलं आहे. आता त्याचं मला तरी असं वाटतं की लेखकाला हे असं का घडतं बुवा तुमच्या पुस्तकामध्ये, असं कारण मीमांसा लेखकाकडून विचारणं हे जरा कठीणच आहे. पण तुम्ही म्हणालात ते खरं असेल, सगळे आपापल्या जागी व्यवस्थित कॅरेक्टर्स फिट बसतात आणि त्यांचे एकमेकांशी जो संवाद आहे त्या कॅरेक्टर्सचा तो समाजामध्ये ज्या तऱ्हेने चालतो त्याच तऱ्हेने तो आलेला असावा, आणि म्हणून लोकांना तो पुनःप्रत्ययाचा आनंद नव्हे, पुनःप्रत्ययाचं एक चित्रण त्यांना दिसत असणार त्यामधून.
आणि त्या कादंबरीचं एक दुसरं वैशिष्ट्य असं आहे की कुठलाही अभिनिवेश त्या कादंबरीत नाही आहे. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं की विशिष्ट अभिनिवेश धरूनच लिहायला पाहिजे?
नाही, मला आता मी या बाबतीत फार संभ्रमात आहे. म्हणजे सुरुवातीला अगदी लेखनाला मी सुरुवात केली म्हणजे मुंबई दिनांकच्या अगोदर, मुंबई दिनांकमध्ये काही अभिनिवेश नाही आहे, एक फक्त जे डोक्यात आलं ते भराभरा लिहून टाकणं एवढाच त्याच्यामध्ये लेखकाचा अभिनिवेश किंवा ती जी ऊर्जा होती तेवढाच अभिनिवेश असेल. पण सामाजिक राजकीय मतांचा अभिनिवेश त्याच्यामध्ये कुठेच नाही आहे. तुमच्या जर बारकाईने बघितलं लक्षात येईल, तो त्रिशंकूमध्ये देखील नाही आहे. परंतु सामाजिक बांधिलकी ही लेखकाला असणं आवश्यक आहे, ती राजकीय अर्थाने नव्हे तर एक लेखक, सर्जनशील लेखक म्हणून, कारण समाजाशिवाय लेखक राहू शकत नाही. समाजात काल काय चालू होतं, आज काय सुरू आहे आणि उद्या काय होणार आहे आणि कालच्या आजच्या घटना उद्यावर काय परिणाम करणार आहे हे लेखकाला ज्ञात असायलाच हवं. किंबहुना तेच लेखकाचं काम असतं. लेखक काय शेवटी हे पडताळून बघत असतो, जग समजावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्या माणसाचा किंवा मानवजातीचा जो प्रयत्न आहे की जग समजावून घ्यायचं, निसर्गाचाच तो प्रयत्न असतो की माणसाच्या माध्यमातून आपण स्वतःला समजून घेणं, हा निसर्गाचा प्रयत्न असतो. असा आजकालचे आधुनिक वैज्ञानिक देखील मानतात आणि आपल्या वेदोपनिषदांमध्ये देखील हेच आहे की निसर्ग हे शेवटी स्वतःकडे बघत समजावून घेण्याचा प्रयत्न करत असतं आणि त्याचं माध्यम माणूस हा आहे आणि त्याचा सर्वोच्च असा आविष्कार हा साहित्यिक किंवा लेखक करत असतो असं मला आता वाटायला लागलं आहे. माझ्यावरून नव्हे, पण मला जे काय साहित्याविषयी समजलं आहे की आपण शेवटी का लिहितो ते समजून घेण्यासाठी लिहितो. जिज्ञासा असते, माणसं, सृष्टी, माणसांचे व्यवहार, समाजांचे व्यवहार, त्यातून घडणारा उद्याचा काळ, कालचा काळ कसा होता, हे सगळं समजून सारीच माणसं आपापल्या परीने समजून घेत असतात. लेखक, साहित्यिक किंवा आणखीन प्रज्ञावान लोक हे त्यामध्ये थोडे अधिक तीव्रतेने ते पुढं आणतात.
तुम्ही आता लेखकांनी भूमिका घेण्याचं एक विषय काढलेला आहे आणि आपल्या इथे मराठीमध्ये म्हणजे मराठी भाषेमध्ये हा एक फार जुना वाद आहे की साहित्यिकांनी अशा प्रकारच्या भूमिका घ्याव्यात की नाही, घ्याव्या तर त्या कशा घ्याव्यात, राजकारणात असावं की नाही, राजकारणी व्यक्ती संमेलनात असावं की नाही, वगैरे वगैरे. तर मराठी भाषेविषयी तुम्ही काही महिन्यांपूर्वी तुमचे लेखी आलेले होते आणि एक फार स्ट्रॉंग अशी भूमिका तुमची आहे. तर अशा स्पष्ट भूमिका तुम्ही कुठल्या भूमिकेतनं घेतली?
नाही, मला वाटतं सर्वच माणसांची, केवळ मराठी माणसाचीच नव्हे तर सर्व भाषिक लोकांची हीच भूमिका असते की आपल्या भाषेतून आपलं ज्ञान हे अधिक वेगाने आपण आत्मसात करू शकतो. आपली मुलं हे हा जगातला सिद्धांत आहे, समाजशास्त्रीय सिद्धांत आहे की मूल हे आपल्या मातृभाषेतून ज्ञान अधिक लवकर आत्मसात करतं. आणि दुसरी एक वास्तवता अशी असते की एखाद्या समाजावर दुसरी भाषा जरी लादली गेली तरी त्या समाजातले 80-90% लोक आपली रोजीरोटी, आपले रोजचे व्यवहार, आपले सांस्कृतिक, सामाजिक, व्यापारी व्यवहार हे आपल्या मातृभाषेतूनच करत असतात.
तेव्हा त्यांचं जीवनमरण हे त्या भाषेवर अवलंबून असतं. तेव्हा त्या भाषेशी निष्ठा असणं हे सगळ्यांचंच कर्तव्य आहे. किंबहुना जे मध्यमवर्गीय की जे त्या भाषेतून आता दुसऱ्या भाषेत जात आहेत असं आपल्याला दृश्य दिसतं, त्यांनी देखील आपल्या भाषेशी निष्ठा सोडता कामा नये असं मला वाटतं आणि ते सोडत नाहीत. आता फक्त एवढंच होतं की मराठी माणसाचा स्वभाव हा बाहेर कितीही जरी टीका होत असली की मराठी माणसं अतिशय आक्रमक असतात, भांडकुदळ असतात वगैरे वगैरे वगैरे, तरी माझं असं मत झालेलं आहे आत्ता वयाच्या 60व्या वर्षी येईपर्यंत की मराठी माणसां एवढे सहिष्णू लोक जगाच्या पाठीवर दुसरे कुठेही नसतील. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या तऱ्हेने सर्व तऱ्हेचे लोक येऊ शकतात, आनंदाने नांदू शकतात, राहू शकतात, पिढ्यानपिढ्या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईला किंवा नागपूरला राहून मराठीचा गंध देखील येत नाहीत, अशी अनेक कुटुंब आहेत आणि ते चांगल्या प्रकारे महाराष्ट्रात राहतात, तिथे ते समृद्ध होतात आणि लोकांमध्ये देखील मिसळतात ते लोक. तेव्हा एवढी सहिष्णुता महाराष्ट्रामध्ये, एवढं औदार्य महाराष्ट्रामध्ये ही चांगली गोष्ट आहे. पण त्याचबरोबर मराठी लोकांनी आपली भाषा टिकून धरण्यासाठी, म्हणजे आपल्या समाजातले जे 80-90% लोक आहेत त्यांच्या तरी कल्याणासाठी ही भाषा चांगल्या तऱ्हेने टिकली पाहिजे. एवढंच नव्हे तर या भाषेतून सर्व प्रकारचं ज्ञान आपल्या लोकांना आत्मसात करता आलं पाहिजे, असे प्रयत्न करायला हवे.
तुमच्याशी बोलत असताना म्हणजे लेखक म्हणून तर तुम्ही खूप आवडते आहातच, पण तुमच्यातला एक पत्रकार फार जाणवत राहतो. तर तुम्ही पत्रकार म्हणून जे काम केलेलं आहे तर बऱ्याच वेळेला ते लेखकावर जरा भारी पडतं असं वाटत नाही तुम्हाला?
मला भारी पडतं हा शब्दप्रयोग मला म्हणजे आकलन होत नाही, पण एक गोष्ट सांगतो की शेवटी लेखक आणि पत्रकार यांच्यामध्ये फार अशी धूसर अशी सीमारेषा असते. मग आम्ही सांगितल्याप्रमाणे लेखकाचं काम काय असतं की जग समजून घेणं. आणि काल म्हणजे भूतकाळामध्ये जगातल्या कुठल्या कुठल्या शक्ती कशा तऱ्हेने वावरत असल्यामुळे आजचं जग निर्माण झालेलं आहे. आज जगातल्या शक्ती कशा तऱ्हेने वावरत असल्यामुळे किंवा त्यांचं संवाद ज्या तऱ्हेने होतो विविध समाजांमधला, त्यामधून उद्याचा समाज कसा निर्माण होणार आहे हे समजून घेणं, आणि तो जर नीट निर्माण होणार नसेल, चांगला होणार नसेल तर तो चांगला कसा व्हायला हवा आणि तो कशा तऱ्हेने करायला हवा हे सांगणं हे लेखकाचं काम असतं किंवा हेच तो करत असतो. तीच त्याची उर्मी असते लिहिण्याची, त्याच्याशिवाय माणूस लिहू शकत नाही. पत्रकाराचं देखील काम तेच असतं, फक्त लेखक हा आपलं स्वतःचं ब्रह्म, स्वतःचं विश्व तयार करून त्यामध्ये आपल्या कल्पना तो प्लॅन करत असतो. पत्रकारांना हे सगळं वास्तवतेला धरून करावं लागतं. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, बऱ्याच लेखकांना हे देखील जाणवेल की तुम्ही जर बघितलं तर तेंडुलकरांपासून तो टॉलस्टॉयपासून तो कुसुमाग्रजांपर्यंत आणखीन पुष्कळ तुम्हाला उदाहरणं सांगता येतील की पत्रकारितेचं जे मुख्य रूप आहे की जिज्ञासा, समजून घेणं, जास्तीत जास्त गोष्टी समजून घेणं जगातल्या.
अपघात, डिझास्टर्स, रोगराई, दुःख, दारिद्र्य, दैन्य, समृद्धी, नवविज्ञान हे सर्व समजून घेणं, त्यातून समाज कुठेच जात आहे हे समजून घेण्याच्या संध्या या पत्रकारितेमध्ये जास्त मिळतात. इतर एखाद्या कारकुनाची किंवा मास्तराची नोकरी केल्यापेक्षा त्या पत्रकारितेमध्ये अधिक मिळतात, त्याचा फायदा होतो असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही संपादक म्हणून काम केलेलं आहे, तुम्ही वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये होता. तर सध्या तर खूप बोललं जात आहे की किती स्वातंत्र्य आहे वृत्तपत्रांना किंवा संपादकांना किती स्वातंत्र्य आहे, वार्ताहरांना किती स्वातंत्र्य आहे. तुमचा काय अनुभव आहे?
हे मला तरी वाटतं की जगातल्या कोणत्याही लोकशाही देशात, निकोप अशा लोकशाहीमध्ये तिथल्या पत्रकारांना जेवढं स्वातंत्र्य आहे तेवढंच भारतातल्या पत्रकारांना देखील आहे. आता प्रत्येक स्वातंत्र्याला ह्या मर्यादा असतात. वृत्तपत्राचं स्वातंत्र्य, वृत्तपत्राचं धोरण हे त्या वृत्तपत्राचा संपादक ठरवत असतो आणि अर्थातच संपादक हे धोरण त्या वृत्तपत्राचा मालक जो आहे, म्हणजे एक मालक असेल किंवा डायरेक्टर्स बोर्ड असेल, ती जी चौकट आखून देतात त्याच्याशी जर तो संपादक सहमत असेल तरच तो त्या वृत्तपत्रात जातो. आणि त्यामुळे त्याचं धोरण आणि त्या मालकाचं धोरण किंवा त्या बोर्डाचं धोरण हे जर सुसंगत असेल तरच ते वृत्तपत्र चांगल्या तऱ्हेने चालू शकतं. तेव्हा त्या संपादकाने जे धोरण घालून दिलेलं आहे ते धोरण देखील इतरांना पाळावं लागतं. हे कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये, कुठल्याही संघटनेमध्ये हेच करावं लागेल. समजा संपादकाचं धोरण एक आहे, पण पत्रकारांचं स्वातंत्र्य म्हणून पत्रकार, रिपोर्टर्स किंवा सब एडिटर्स हे आपापल्या मर्जीप्रमाणे वागायला लागले, लिहायला लागले, त्याप्रमाणे बातम्या ट्विस्ट करून द्यायला लागले किंवा वेगळ्या तऱ्हेने द्यायला लागले, तर त्या पत्रकाराला चेहरा मोहराच उरणार नाही. त्यामुळे स्वातंत्र्य हे अबाधित असतं, पण त्याचबरोबर त्याला मर्यादा असतात आणि मर्यादेशिवाय स्वातंत्र्य हे परिणामकारक राहू शकत नाही. त्यामुळे वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य हे संपादकांनी ठरवून दिलेल्या धोरणांच्या चौकटीत असतं. ते धोरण मग विशाल असेल, कधी छोटं असेल, कधी संकुचित असेल. पण आज तरी अवस्था अशी आहे की मोठ्या वृत्तपत्रांमध्ये जिथे मालकी ही कॉर्पोरेट स्टाईलवर गेलेली आहे, इम्पर्सनल झालेली आहे, व्यक्तिनिरपेक्ष झालेली आहे, तिथे तिथल्या पत्रकारांना जेवढं स्वातंत्र्य असतं तेवढ्या छोट्या वृत्तपत्रातल्या पत्रकारांना नसतं.
आता पुणे विद्यापीठात तर तुम्ही या डिपार्टमेंटच्या हेड म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, तर विद्यार्थ्यांनी अर्थातच अरुण साधू आपले शिक्षक आहेत म्हणून एन्जॉय केलेलं असणार. तुम्ही किती एन्जॉय केलं?
नाही, मला आवडलं. तर म्हणजे तो कालखंड जरी ॲडमिनिस्ट्रेशनच्या दृष्टिकोनातून खूपच कष्टाचा असला <laughs> तरी देखील तरुण विद्यार्थ्यांमध्ये मिसळणं आणि त्यांच्यामध्ये ह्या व्यवसायाबद्दल आदर निर्माण करणं, त्यांच्यामध्ये चांगली मूल्य रुजवणं, चांगल्या तऱ्हेने ते पत्रकार व्हावेत, समाजाला उपयोगी पडावेत, याच्यासाठी जे काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे या उर्मीतून मी तिथे गेलो. मला जेव्हा बोलावलं तेव्हा काहीतरी करता आलं असेल आणि तेवढं समाधान आहे.
आता यापुढे तुम्ही काही नवीन तुमचे काही उपक्रम आहेत?
हेच आहे, म्हणजे लिहायचं तर नेहमीच असतं.
काही लिहायचं आहे तुम्हाला अजून नवीन?
एक दोन कादंबऱ्या सुरू आहेत असं म्हणता येणार नाही, पण आहेत. लिहिणं सुरू आहे. केव्हा पूर्ण होतील ते सांगता येत नाही आणि त्याचा विषय देखील सांगता येत नाही. थीम्स डोक्यात असतात मी म्हटल्याप्रमाणे.
तुमचा निरोप घेण्यापूर्वी अगदी एक शेवटचा प्रश्न विचारतो की सिंहासन एक सिनेमा आला आणि खूप तो गाजला आणि आपल्या इथे सर्वसामान्य एक अशी म्हणजे साहजिकच होतं ते की एकदा एक सक्सेस मिळालं की आपण ते तसं परत होत जातं. पण तुम्ही परत अशा तुमच्या कुठल्या कादंबरीवर आला नाही. खरं तर त्रिशंकूवर फार एक सुंदर सिनेमा होऊ शकला असता, तसं कधी झालं नाही.
नाही, ह्याच्यावर मी तर उत्तर देऊ शकत नाही. ते जे ज्यांनी मला नाही, मी प्रयत्न केला नाही, पण काही लोकांनी त्याचे हक्क घेतले होते, म्हणजे विकत घेतलेले नाही, पण मी काढतो मी काढतो म्हणून असे दोघा तिघांनी घेतलेले होते, पण ते शेवटापर्यंत त्यांना नेता आला नाही.
पण तसा तो प्रयत्नही झाला नाही म्हणजे.
कारण मला वाटतं ज्या काळामध्ये ही त्रिशंकू आली त्यानंतरचा काळ हा त्याच्या पूर्वीच्या काळामध्ये पॅरलल सिनेमा हा बऱ्यापैकी येऊ शकत होता. म्हणजे श्याम बेनेगल, तेंडुलकर किंवा निहलानी यांच्यासारखे लोक किंवा अमोल पालेकर हे विशिष्ट वेगळ्या तऱ्हेच्या ह्याच्यावर चित्रपट काढत होते. पण going off the beaten track आणि परत त्या कादंबरीला सुसंगत राहणं हे आजकाल जमतंच असं सिनेमा क्षेत्रात असं मला वाटत नाही लोकांना, किंबहुना तशा तऱ्हेचं धाडस करत नाहीत लोक, हेही कारण असेल. पण नाही आलं त्रिशंकूवर चित्रपट.
चला, खरं तर म्हणजे अजून खूप बोलण्यासारखं आहे, पण गप्पा थांबवायला हव्यात कुठेतरी. खूप आनंद तुम्ही आपल्या वाचकांना दिला आहे. मला वाटतं अजून कुठल्या दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये जर का तो आनंद अजून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही वाटत गेलात, मग तो नाटकांच्या माध्यमातून असेल किंवा अजून काही सिनेमांच्या माध्यमातून असेल, तर वाट आम्ही बघतच राहू त्याची. नमस्कार.
धन्यवाद. Thank you.
इंद्रधनुष्य या कार्यक्रमात आत्ताच आपण ऐकलीत ख्यातनाम लेखक अरुण साधू यांची सुहास विद्वांस यांनी घेतलेली मुलाखत.